जय श्री स्वामी समर्थ. वृषभ राशीसाठी आजचा दिवस थोडा आव्हानात्मक आहे. कामकाजात अचानक अडथळे निर्माण होऊ शकतात. वरिष्ठांशी वादविवाद टाळावा, अन्यथा नोकरीत तणाव वाढेल. आर्थिकदृष्ट्या दिवस जपून पावले टाकण्याचा आहे. मोठ्या गुंतवणुकीपासून दूर राहावे. कौटुंबिक जीवनात मतभेद उद्भवू शकतात, परंतु वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन उपयुक्त ठरेल. प्रेमसंबंधांमध्ये गैरसमज होण्याची शक्यता आहे, त्यामुळे संवाद वाढवावा. आरोग्याच्या बाबतीत डोकेदुखी, रक्तदाब किंवा मानसिक ताण जाणवू शकतो. प्रवास टाळलेला बरा, तो त्रासदायक ठरू शकतो. विद्यार्थ्यांनी अभ्यासात अधिक एकाग्रता दाखवावी लागेल, अन्यथा अपेक्षित यश मिळणार नाही. संयम, धीर व शांतीने वागल्यास आजचा दिवस चांगला पार पडेल. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.